आम्हाला कारखाना चालवणारा पाहिजे, सभासदांबरोबर सर्वसामान्यांच्या सूचक प्रतिक्रिया. श्री आदिनाथ शेतकरी विकास पॅनलला सभासद शेतकरी निवडून देतील, श्री बापूराव तळेकर. karmala तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये आमदार नारायणआबा पाटील, प्राध्यापक रामदास झोळ सर तर दुसरीकडे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यात तिरंगी लढत लागली असून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या गटांनी प्रचार देखील जोरदार सुरू केला आहे. श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या पॅनलमध्ये प्रत्येक पॅनल प्रमुखाकडून जोरदार प्रचार सुरू आहे. यात प्रत्येक गटातील उमेदवाराकडून आपापल्या भागात आपापला अजेंडा कारखाना कशा पद्धतीने सुरू होणार व येथील ऊस उत्पादक शेतकरी सभासदांच्या ऊसाला किती भाव देणार हे पटवून देत आहेत. यामध्ये प्रामुख्याने उजनी बँक वॉटर म्हणजे ओलिताखाली असलेल्या भागात केम गटातील सभासदांनी आम्हाला कारखाना चालवणारा, वेळेवर ऊस बिले देणारा व वेळेवर पगार देणारा असे संचालक मंडळ पाहिजे अशा भावना व्यक्त करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. प्रतिक्रिया केम गटातील पहा काय म्हणाले शेतकरी सभासद.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
नवनाथ खनाट.
गाव?
केम.
केम. बरं बरं. आदिनाथ कारखाने निवडणूक चालू आहे, माहित असेल?
हा, माहिती आहे.
सहकारी काय कशी परिस्थिती, काय कसं चालत होता, काय काय नेमकं इलेक्शन लागलंय, 3 पॅनल पडले ते.
आता अजून आमच्या पण काय लोक कोण आले नाही ते किंवा किती पॅनल आहेत, काय कोण उमेदवार आहे काय माहिती नाही.
बर. बर.
पण आमचं हे जे कारखाना चालवल अशा लोकांना मतदान करायचं नियोजन म्हणजे सभासदाच्या म्हणण्यातून येतं की बाबा आतापर्यंत बऱ्याच पुढाऱ्यांनी कारखाना चालवतो, सोन्याचा जोर काढतो, अशा लय गप्पा हाणले, पण कारखाना कोणीच चालवलं नाही.
बर. बर.
सभासदाची किवदाया कोणाला नाही. आदिनाथ कसा बंद पडल आणि बाकीच्या कारखान्याला कसं ऊस मिळेल हे सगळे आतापर्यंत सभासद पुढाऱ्यांनी बघितलं.
म्हणजे या karmala तालुक्यातील एकमेव सहकारी साखर कारखाना असा आहे. 2 मिनिटं, 2 मिनिटं. karmala तालुक्यातील एकमेव सहकारी साखर कारखाना हा आदिनाथ कारखाना आहे आणि याची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली आहे. याच्यामध्ये नारायणआबा पाटील आमदार गट असेल किंवा माजी आमदार शिंदे मामा गट यांनी पॅनल टाकलेले आहे की आता नवीन आलेले प्राध्यापक झोळ सर असतील यांनी पॅनल प्रमुख पॅनल हे केलेलं आहे, टाकलेलं आहे. त्यांचा प्रचारही सुरुवात आहे. म्हणजे कसं त्यांचे विचार कसे पडले या तिन्ही पॅनलपैकी तुम्हाला, म्हणजे काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
जास्त फार काय पुढाऱ्यांचा विचार घेण्यासारखं नाही तर कुठल्याच, फक्त इलेक्शन आलं गोड बोलते ते, एकदा त्यांचं काम झालं विषय संपला.
बर. बर. बर.
फक्त आदिनाथ चालू नाही प्रत्येक पुढाऱ्याचा विषय.
बर. बर.
मकाईला आताच कसं काय लोन दिलं त्यांनी,
बर.
मकाईला आता का दिलं तर तुम्ही मकाई लढून गप बसा, आदिनाथ चालला नाही पाहिजे. आदिनाथ जर चालू झाला तर ह्या 6-7 कारखान्याला कुठल्याच कारखान्याला ऊस मिळत नाही.
आता तुमचं ऊस कुणीकडे नेमकं कुठे जातोय काय? म्हणजे कारखाना तर बंद आहे.
मी आजीनाथलाच ऊस घातला.
आदिनाथला कधी कधी घातला होता?
हा. गेल्या गेल्या वर्षी घातला, त्याच्या अगोदर वर्षी बी आजीनाथलाच ऊस घातला.
बर.
मी दुसरीकडे ऊस घालत नाही.
आता बंद आहे ना काय तर कळालं आम्हाला बिल
बिलं आली बिलं आली का तुम्हाला?
नाही, आता यंदा यंदा मी घातलेलं माझं बिल आलं.
बर. नाही.
पण ज्यावेळेस कारखाना चालू असतो त्यावेळेस मी आजीनाथलाच ऊस घालतो, दुसरीकडे ऊस घालत नाही.
बर, यावेळेस ऊस लावला नव्हता का तुम्ही?
आहे की ऊस आता.
बर, आता कुठे घालून?
आता जाणार आहे.
कुठं?
आजीनाथ चालू झाला की आजीनाथला घालायचा.
बर, म्हणजे कारखाना तर बंद आहे, कर्ज तर आहे.
नाही नाही चालू झाला तर तिकडे ह्याला घालायचा.
मग आता काय नेमकं म्हणजे तुमची सभासद म्हणून भावना काय आहे? म्हणजे तिन्ही पॅनलकडे कसं बघताय तुम्ही, कोणाला निवडून द्यायचं असं तुमचा विचार आहे?
आता कसं आहे, थोडा आबावर लोकांचा भरोसा आहे असं वाटतंय लोकांना.
बर.
काय होईल ते एवढं काय सांगता येत नाही पुढचं.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
मी महावीर तळेकर.
बर बर. सध्या आदिनाथ आदिनाथ सहकारी साखर कारखान्यात इलेक्शन चालू आहे, तर या करमाळ्यातील आर्थिक वरदायनी म्हणून समजले जाणारे आदिनाथ जो कारखाना आहे, तो सहकारी कारखाना, त्याची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली आहे. त्याचा प्रचार सुरू आहे. अनेक गटांनी प्रचाराला शुभारंभ केला आहे. ते जे तुम्हाला विचार तुमच्या कानावर ऐकू आले असतील किंवा तुम्ही पाहिले असतील, काय म्हणजे नेमकंच तुम्ही सभासद म्हणून तुम्हाला काय वाटतं, कारण या निवडणुकीबाबत तुम्ही कसं पाहता या निवडणुकीकडे एक सभासद म्हणून?
मी सभासद या नात्याने बोलतोय. कारखाना सक्षमपणे चालणं गरजेचं आहे सध्या. सध्या कारखाना ऊस पट्ट्यात आहे आणि चालणं गरजेचं आहे सध्या. त्या कारखान्यावर बरेच कुटुंब अवलंबून आहेत, तरी कोणाकडे का जायना कारखाना, पण चालणं गरजेचं आहे.
कारखाना आता तुम्ही ऊस कुठं घालता तुमचा?
आमचा आता बंद असल्यामुळे बाहेरच जातोय ऊस सध्या, पण ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस 100% आदिनाथला ऊस असायचा.
आदिनाथकडे होता? बरं बरं. दर वगैरे काय त्यावेळेस कसा होता काय?
व्यवस्थित असायचा दरची दराची काय अडचण नाही. 150 कमी असायचा, पण काट्याच्या बाबतीत चांगला कारखाना, त्यामुळं काय अडचण नव्हती. आणि शेवट आपला कारखाना आहे तो.
बर बर बर. आता या कारखान्यासाठी 3 पॅनल पडले, 3 गटाचे कसं कोणाचा विचार पडतात तुम्हाला?
पडले की. काय आता ह्यात बघा, सक्षमपणे चालवणारा माणूस गरजेचा आहे.
बर, सक्षमपणे.
तिन्ही पॅनल चांगले आहेत, तसं काय कोणाला नाव ठेवायची नाहीत आपल्याला, पण जरी कुठला जरी पॅनल आला निवडून तरी त्याला सक्षमपणे कारखाना चालवावा अशी माझी इच्छा आहे मनापासून.
शेतकऱ्यांचं हे जे झोपेल ते त्याच्यात पाठीमागं तुम्ही राहणार असं मला म्हणायचं
100% राहणार, 100% राहणार, त्यात काय वाद नाही.
आहे. ओके, नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आहे आपलं?
बापूराव ज्ञानदेव तळेकर.
करमाळा तालुक्यातील अतिशय प्रतिष्ठित असलेले karmala तालुक्यातील अतिशय प्रतिष्ठित असलेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखाने निवडणूक लागलेली आहे. तर यामध्ये नारायणआबा पाटील गट असेल किंवा माजी आमदार संजय मामा शिंदे गट असेल, आता जे असेल ते नवीन असलेले जे प्राध्यापक जोळ सर असतील, यांनी पॅनल टाकलेला आहे. या तिघे तिरंगी लढत लागलेली आहे. तर नेमकी काय परिस्थिती आहे सध्या कारखान्याची, म्हणजे कसं काय नेमकं आपण कुणाचा विचार पडतात तुम्हाला?
आम्ही प्राध्यापक रामदास जोळसर यांच्या पॅनलमधनं उभा आहे. आणि आपल्याला कारखाना अडचणीतनं बाहेर काढायचा असेल तर रामदास जोळसर काढू शकतात.
बर, असं का वाटतं? कारण पहिल्यांदा पण संचालक मंडळात सुद्धा चांगला कारखाना चालवला होता.
पहिल्या संचालक मंडळाने सगळं वाटोळं केलेलं आहे. काय त्यांनी चालवलं नाही, काय नाही, व्यवस्थित चालवलंच नाही. हा, 5 वर्ष बंद आहे कारखाना.
नेमकी काय परिस्थिती त्याची, म्हणजे काय सीझन पण बंद होते म्हणून समजलं होतं?
सीझन बंद पण वाहनं मिळेल नाही ती सीझन म्हणजे बंद. आता ह्या बारेला चाललं तर प्रत्येक नेमलं असल्यामुळं कारखाना चालू शकलो नाही.
बर, कशामुळे अशी परिस्थिती वाढवली असेल?
परिस्थिती म्हणजे कारखान्यावर कर्जाचा डोंगर आहे.
किती कर्ज असेल काय?
असे 200 कोटी रुपये कर्ज आहे सध्या कारखान्यावर.
बर.
आता कोण चालवलं, कोण सक्षम आहे चालवण्यासाठी?
चालवण्यासाठी जोळसर सक्षम आहेत आता सध्या.
बर, असं असं तुम्हाला काय वाटतं? कारण हे सक्षम चालू शकत असं का वाटत नाही तुम्हाला?
कोण?
आता जे इतर आहेत, नारायणबाबा पाटील गट असेल किंवा आता माझे आमदार
त्यांनी पहिला चाललेलंच आहे, त्यांनी बघितली की परिस्थिती, लोकांचे काय भावना आहे त्या सभासदांना कळलंच की आता उद्याच्या इलेक्शनला 17ला. आता सध्याची परिस्थिती जोळसर कारखाना चालू शकते.
म्हणजे जोळ सरांनी असा काय विश्वास दिला की तुम्ही त्यांच्यावर तुम्ही त्यांना निवडून देणार आहे?
विश्वास दिला. मध्ये बचाव समिती काढली होती, त्या टायमाला जोळसरनी डांगे साहेब बी असतील, डांगे साहेब बी होते, सुभाषबाबू शिंदे होते आणि ह्यांनी वर्गणी गोळा करून त्या टायमाला जोळसरनी 10 लाख रुपये कारखान्यासाठी मदत म्हणून दिली ती. आणि सुभाष बापूंनी 5 लाख रुपये दिले शिंदे खडकेचे आपले उमेदवार आहेत ते आता सध्या. आणि सध्या कारखाना चालू तर कामगारांच्या पगारी नाही ते एक 50-60 पगारी तटले ते कामगाराचे. ह्याचा कोणी विचारच केला नाही. ते आता सर काय म्हणले, आपण बाबा कारखाना जर निवडून आलो, आपला पॅनल जर निवडून आला, पहिलं प्राधान्य आपण कामगाराला देणार. वाहन मालकावर कर्ज आहे, कामगारावर कर्ज आहे सध्या पहिल्या ह्या बॉडीने काढलेली. कामगारावर कर्ज काढलेलं आहे, पुन्हा वाहन मालकावर कर्ज काढलेलं आहे, वाहन मालकाचं पैसे देणं आहे, पुन्हा कामगाराचं भरपूर देणं आहे. त्यामुळं विश्वास लोक ठेवत नाहीत पहिल्या संचालकावर.
मग त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवून मागच्या वेळेस सुद्धा निवडून दिलं होतं.
हो, दिलं होतं ना.
मग आता बदल का?
आता बदल पण त्यांनी चालवलंच नाही ना व्यवस्थित, त्यामुळं मग आता बदल करा, बदल पाहिजे सभासदांना. आणि सभासदांच्या ह्याच्या भावनेतूनच आता सध्या लोकांना चिड आहे, 5 वर्ष झालं कारखाना बंद आहे, त्याचा कुणी विचारच केला नाही पुढाऱ्यांनी तालुक्यातले.
सभासदांमध्ये मनस्थिती काय, म्हणजे सभासद जे आहेत, कारण ह्याला मतदान सभासदांचं असतं, सभासदावर सगळा हा निर्णय होणार आहे. सभासद ज्याला ज्या यावेळेस पॅनलला निवडून देईल, संचालक मंडळ नवीन बसवल, ती सगळं सभासद मत घातल्यानंतर न होणार आहे. मग सभासदांमध्ये म्हणजे काय परिस्थिती आहे सध्या? मानसिकता काय आहे?
जी कारखाना चालू करणार आहे त्यांनाच आम्ही निवडून देणार.
कोण सक्षमपणे कोण वाटतंय, तिन्हीपैकी कोण वाटतंय?
सक्षमपणे आता सध्या तर सध्या जोळसरच वाटतंय. आणि संजय मामाने त्यांचा कारखाना विकलेला आहे. त्यांचा जे महेश गावची कारखाना आहे ते विकला त्यांनी.
मग आता हे प्रचारामध्ये
आणि मग तिकडला विकून आल्यावर मग तालुक्यात कसं चालवणार ती कारखाना?
प्रचारात तर सक्षमपणे पुढे त्यांनी आघाडी घेतलेली दिसतंय बऱ्याच गटांनी, बऱ्याच गटांनी.
आघाडी काय घेतली? अहो, गटांनी आघाडी घेतली पण आमची बी आघाडी दिसत ना मतदानातनं. हा.
त्यामुळे मग
नवीन माणूस आहे, शिक्षण संस्था चालवणारा माणूस आहे म्हणून सरांकडे बघितलं जाते.
अहो, सरांच्या कॉलेजमध्ये 5000 कर्मचारी म्हणजे विद्यार्थी आणि कामगारी बी सरच्या ह्यात भरपूर आहे, ते त्यांचा बी 1.25 कोट 1.5 कोटी रुपये पगार होतो महिन्याला. महिन्याला त्यांचा 1.5 कोटी पगार आहे. मग ती कारखान्याची तशीच परिस्थिती, 1 कोटी रुपये पगार होतो महिन्याचा कारखाना कर्मचाऱ्यांचा.
मग आता जी ही आर्थिक आपण जे हक्काचा आपण कारखाना म्हणतोय आपण या करमाळा तालुक्यातला, हा वाचवण्यासाठी तुम्ही कुणाला आता सक्षमपणे धरता आणि कुणाला निवडून देणार आहे तुम्ही?
आम्ही आता जोळसरच पॅनलमध्ये मी उभा असल्यामुळे जोळसर सरांनाच आमचा पॅनल निवडून येईल असं आम्हाला सक्षमपणे चालवून असं सर वाटतात मला सध्याच्या परिस्थितीला.
सक्षमपणे चालतील असं वाटतंय?
आणि त्यांचं हाय बी वर सरकारमध्ये जर नसले तर ती कर्ज उपलब्ध करायला त्यांची ताकद आहे तेवढी.
कर्ज फेडून वरती शेतकऱ्यांना भाव देऊ शकता असं तुम्हाला म्हणायचं?
हो. आताच्या कालच्या बी इलेक्शनला बिनविरोध करायचे म्हणले होते, त्या टायमाला बी सर म्हणले होते 25 कोटी रुपये घेऊन बसतो, बसा सगळ्यांनी गावातले म्हणजे तालुक्यातल्या पुढाऱ्यांना त्यांनी म्हणले होते की मी 25 कोटी रुपये घेऊन बसतो, कुणी असं बसा असलं तर बसा, बिनविरोध करू, इलेक्शनचा खर्च वाचन.
ऐकलं नाही.
ऐकलं नाही.
हा, लोकांनी म्हणजे हा, गटांनी लोक म्हणजे हे पुढाऱ्यांनी ऐकलं नाही तालुक्यातले.
या गटाने ऐकलं नसेल. आता यामध्ये बागल गटाने सुद्धा अर्ज टाकले होते, अर्ज भरले होते, जगताप गटाने सुद्धा अर्ज भरले होते, पण या दोन्ही गटाने माघार घेतली. मग यांचं कुणाला पाठिंबा असं तुम्हाला वाटतं? कारण
त्यांचं त्यांनी आणि पाठिंबा दिला नाही. त्यांना कसं वाटतं जे योग्य उमेदवार आहेत त्यांना निवडून द्या बागल गटाचं असं म्हणणं आहे.
बरं, यामध्ये प्रभावीपणे जो बागल गट आहे तो ठरणार आहे, त्याचा जर कोणाला जो पाठिंबा असेल पॅनलला,
हो. तालुक्यात बागल गटाचं मतदान भरपूर आहे.
तो जो आहे प्रभावशाली आहे आणि ते त्यांचं खूप ओपन पाठिंबा असो किंवा छुपा पाठिंबा असो, ज्या पॅनलला लागेल तो पॅनल बसू शकते अशी चर्चा सर्वत्र चालू आहे.
हो, बरोबर आहे की.
मग ते कुणाला मिळू शकेल असं तुम्हाला वाटतं?
तरी आता सांगू शकत नाही अंदाज, त्यांना 15च्या पुढे सांगू शकत नाही अंदाज बाबा, आता सांगू शकत नाही.
बर.
हा, मी बी 25 वर्ष जरा बागल पार्टीतच होतो.